नमस्कार मित्रांनो, आत्ता सध्या मी आमच्या गावाकडे आहे आणि आमच्या गाव मिरच्या वगैरे आहे आणि इथंच आमच्या चुलत्याचं बी शेत आहे. बघितलं ना, मागं ट्रॅक्टर चालू आहे. आणि विषय म्हणजे कसं आहे, दोन तीन दिवस झाले त्यांचं पोट दुखत होतं, मुतखड्याचा त्रास आहे आणि आज शेती करायला म्हणजे वसरा काढतायत, कारण उद्या त्यांना इथं कांदे लावायचे होते. म्हणजे मला एकच सांगायचं आहे, शेतकऱ्याला आजार असो काही असो आराम कधीच नसतो. एखादा माणूस काय म्हणलं असतं, पोट दुखतंय म्हणलं आराम करूया, काय करूया. चला तर मग आता आहे ना आपण डायरेक्ट त्यांच्याशी चर्चा करणार आहोत, त्यांच्याशी बोलणार आहोत. अहो आम्ही तुम्हाला भेटायला आलो काका, असं काय म्हणताय?
काय गप्पा आणतो?
काय काय गप्पा आणतोय?
जेव्हा दुखत होतं तेव्हा दुखून नाही बघितलं.
का हो दुखत होत? हा, काल जीजीचा फोन केला, म्हणलं दवाखान्यातून या, काय भेटायला नाही आलो?
कवा दुखत होतं आतापर्यंत मग बेटा येशील मला वाटतं.
तुम्ही तिकडे वसरा काढीत आहे, काय भेटायला यावा?
लय दुखलं पोटात माझ्या आता. काय तुला काय दुखलं ज्याची त्याला माहिती नाही.
काय दुखलंय? <laughs> म्हणजे आमच्या काकाला मुतखडा झालाय तरी फिल्टरचं पाणी पित्यात, सगळं पित्यात, तरी काका काय म्हणताय मग? काय कांदा लावायचं काय?
काय कांदा लावायचे आता काय बुवा?
काय बाबा म्हणजे
काहीच कामच व्हायना आमचं मग.
काय काका आपण किती धावपळ करताय? तुमच्यासारख्या माणसाने एवढी धावपळ करायला पाहिजे का?
नाही मग झोपूनच राहतो.
<laughs>
हो, झोपूनच राहतो.
सरकार आलं एवढं चांगले राव, हा आनंद सेलिब्रेट करायचा, काय लाडकी बहीण योजना आहे.
चला आम्हाला उशीर होते घनश्याम, मका भरायची मका भरायची
हा काय हो का काकीला वेगळं टेन्शन, काय ते टेन्शन काकी तुला?
मका भरायची.
अरे पण
ते काय नाही सगळं झोप.
ए, श्याम, बंद कर बाबा ती.
हो काकी म्हणते बंद कर बंद कर. नाही नाही होय काका, किती राहिले सऱ्या?
बंद कर बरं.
बस रे आता काय आठ तास एवढंच राहिले, आठ तास मग घेऊन टाकायचं काम.
आठ तास होय. हा होय, मग काय
हम्म.
मका भरायची बाबा आम्ही.
म्हणतात बाकी?
तेवढी मका भरायची.
पण मला सांगा, काल तुमचं एवढं दुखत होतं, आज वसरा काढायला आलाय.
गोळ्या खाऊन आलो मी.
हा ऑपरेशन कधी?
ऑपरेशन सोमवारी करायचं.
सोमवारी होय.
हम्म.
अहो माझा बड्डे राव, त्याच्या आधी घ्या तब्येत नीट करून लवकरात लवकर.
कधी बड्डे?
पंचवीस डिसेंबरला सगळे यायच्यात, तुम्ही सोडले तर तुम्ही दवाखान्यात.
कोण कोण यायचं? अयो तो तो दवाखान्यात ठेवतो का मला? हा? हा?
होय, दुधाचा बाजार कमी झाला काका.
श्याम उरकणार.
काय मला काय फायदा आहे का त्याचा?
का बरं? काकाला गावरान गाय आहे दूध
काय गावरा मला दूध चहा दूध नाही, काय बाजार काय करायचं हं?
ज्याला दूध नाही. कांद्याचा बाजार वाढ ना
कांद्याचं वाढून तरी काय रोगान सगळा कांदा घ्या वाढून तरी काय फायदा आहे?
रोगाने ना. आणि लोकांना सांगायला गेलं की लोक म्हणतात तुमच्या कोणाचं औषध चुकलं असं. म्हणजे बघितलं का, हेच परिस्थिती आहे. काहीच चव नाही, काहीच. काकाचं तरी बरं आहे बाबा. होय काका, तुमचं तरी बरं आहे.
हं? बरं आहे म्हणजे पोटात दुखायचं बंद नाही.
मकाचं पैसे
बरं आहे बाबा, गेली उपरून सगळे मका. बरं बांध बस कर की आता, बस कर की आता.
सगळे उपळून गेले. हा हो दे की राव तुमची चर्चा, काय म्हणताय? गेले काका मोरडन आणायला. अरे इथून असे आठ तास. काकी जा बसाय, जा बसाय, चालली काकी बसायला. अरे.
ये आपले अरे अ, काका सुरू झालं काकाचं दावरा वर वासारे. हा.